तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं तुम्ही आता ह्या कालवडी बघताय, ह्या पूर्ण बायपामरबालच्या कालवडी आणि ह्या 2 ते 2.5 महिन्याच्या कालवडी जवळपास. आणि यांचं वेट वगैरे तर आपण तुम्हाला सांगतोच आहे. पण हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा आहे मित्रांनो, आता बरेच अशा अडचणी येत्या की ज्यांना समजा काल म्हणजे कालवडी सांभाळायची आहे आणून, जवळपास आता बरेच महाराष्ट्रामध्ये ब्रीड वाढलेले आहे, तर बरेच जण झाल्या झाल्या कालवड सांभाळायला येतात. पण ज्याच्याकडं समजा दुधाच्या गाई नाही, तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की दूध जर आपल्याकडं नाहीच आहे, मग 10 दिवसाची 15 दिवसाची कालवड आपण आणायची आणि सांभाळायची कशी? तर त्यासाठी आज आपल्याकडे एक सोल्युशन आहे आणि उदाहरण पण आहे. जसं तुम्ही बघू शकता, ह्या कालवडी पूर्ण ज्या तयार झालेल्या त्या Milk replacer म्हणून एक येतं, जे की दुधाची पावडरच असते ना सर?
हो सर.
जी दुधाची पावडरच आहे आणि त्यात तुम्ही बिंदास समजा कालवडी आणू शकता, म्हणजे दूधच आहे एक आपल्याला एक प्रमाणात म्हणता येईल. आता आपण त्याची माहिती घेणार. सर, एकदा आपलं जे प्रोडक्ट आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती द्या, तुमचा परिचय पण द्या.
सर नमस्कार, मी ओमकार हांडे, सर्वल महाराष्ट्राचा मार्केटिंग मॅनेजर. सर, आपलं प्रोडक्ट आहे Milk replacer म्हणून. ही कंपनी कार्यरत आहे फ्रान्समध्ये, पण ती ऑल ओव्हर इंडियामध्ये आता सध्या काम करते. तर हिचं आपण आहे ना 140 ग्रॅम एका लिटर पाण्यासाठी पावडर घेतो. 37 डिग्री सेल्सिअसला आपण इथे हे करतो आणि ते कालवडीला पाहतो. म्हणजे थोडक्यात समजायचं धरलं तर जे गाईच्या सडातून जे दूध येतं का, तेवढं गरम याचं असतं ना, तेवढंच गरम याचं आपण पाणी घेतो. त्यात 140 ग्रॅम एका लिटर पाण्याला पावडर टाकतो आणि ते डायरेक्टली वासरांना पाजलं जातं. जर शेतकरी कमीत कमी मिनिमम शेतकऱ्यांनी दर दिवस हे 2 ते 2.5 लिटर एका टायमाला काल वासराला मिल्क किंवा Milk replacer वापरलं पाहिजे, कारण की त्याची ग्रोथ चांगल्या प्रकारे झाली आपल्याला जाणून येते. तर आता हे तुम्ही बघू शकता, आपण संगमनेरमध्ये आलेलो आहे निळवंडे गावात. तर यांनी या सरांनी 120 ते 125 किलो 3 महिन्यात वेट गेन अचीव केले. म्हणजे आपण जे नॉर्मल वेट गेन आहे ना, त्याच्यापेक्षा चांगल्या प्रमाणे आपण वेट गेन अचीव केली. तर 120 kg plus आहे. मी तुम्हाला फोटो पण दाखवतो त्याच्यात. आणि नॉर्मल कालवडींचं पण वजन येतं, आपण नॉर्मल कालवडींचं पण येतं, पण त्या लेवलपेक्षा पण आपण जास्त वेट गेन त्यांच्यात अचीव केलेला आहे. तर आपल्याला हा प्रोडक्ट ऑल महाराष्ट्रात अवेलेबल आहे. तर कुठून म्हणजे तुम्ही आमच्या नंबरवर संपर्क साधला तर हा प्रोडक्ट तुम्हाला घरपोच पण मिळेल आणि ते झाल्या शेजारच्या डिस्ट्रीब्युटरचा पण तुम्हाला नंबर मिळून जाईल.
म्हणजे जर महाराष्ट्रात कुठं पण तुम्ही जर लागलं कोणाला एखाद्या फार्मरला तर तुम्ही पोच करू शकता कसं?
हो सर, आम्ही कुरिअर सेवा पण उपलब्ध आहे आणि आपले डिस्ट्रीब्युटर पण आहे. तर आपण डायरेक्टली त्यांच्या थ्रू मेडिकलला माल देतो आणि तिथून तुम्ही घेऊ शकता, किंवा डायरेक्ट आम्ही डिस्ट्रीब्युटरचा नंबर देऊ शकतो, तिथून तुम्ही ऑल माल आपला घेऊ शकता.
आहे.
आणि सर मेन म्हणजे काय माहिती का, आपण चांगले ब्रीडच्या तर कालवडी तयार करतो, पण त्यांचं संगोपन मेन आहे.
बरोबर.
आपल्याला पण फ्युचरमध्ये जर पंजाबसारखी प्लॅनिंग करायची असेल ना तर 100% आपण ब्रिडिंगवर काम करणं गरजेचं आहे आणि kalwad sangopan खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण एक दुधाला पर्याय म्हणून Milk replacer, सर्वलचं Milk replacer हे आपण यूज केलं पाहिजे.
आणि जर समजा कोणाला आता बरेच फार्मर यूज करत असेल तर बाकी कालवडीला काही साईड इफेक्ट वगैरे काहीच नाही ना?
सर आता तुम्ही शेतकऱ्यांची मुलाखत ऐकलीच तर कालवडीला आता हे तुम्ही 3 महिन्याच्या कालवडी बघू शकता, याला आतापर्यंत कोणताच प्रॉब्लेम नाही.
हम्म.
फक्त वेळ टू वेळ व्हॅक्सिनेशन आणि डिवॉर्मिंगचे कोर्स कंटिन्यूस करा, काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म.
जेवढं वेट गेन चांगल्या प्रकारे अचीव होईल आपल्याला, जास्त काही प्रॉब्लेम तर 99% येत नाही.
नाही.
पण आता शेतकऱ्याच्या याच्यावर कंटिन्युअस प्रॉपर शुद्ध म्हणजे चांगलं पाणी प्लस पावडर 140 ग्रॅम एका लिटर पाण्याला, एवढं जर शेतकऱ्यांनी प्रॉपर नियोजनानुसार गेलं तर आपल्याला जास्त प्रमाणात काही प्रॉब्लेम येत नाही.
बरोबर. आणि दुधापेक्षा परवडतं काय?
सर आपलं कसं आहे माहिती आहे का, दुधाची सध्या रेट जरा थोडासा कमी आहे, त्यामुळं सर ते लेवलला जातं आपलं.
हम्म, हम्म. त्या लेवल.
पण जे दुधाची जी कालवड आहे आणि मिल्क रिप्लेसरची कालवड आहे, ह्या दोघांमध्ये तुम्हाला डिफरन्स जाणून घेईल.
म्हणजे
आता हे शेतकऱ्यांनाच समजू शकता की त्यांच्या 6-6 महिन्याच्या कालवडी ज्या वेटला आहे तेवढ्याच ह्या 3-3 महिन्याच्या कालवडी वेटला आहे.
बरोबर. आणि जर तरी समजा एक कालवड जन्मल्यानंतर कधी आपण वापरू शकतोय?
सर आपण हे कसं करतो, पहिले 5 दिवस गाईचा चीक तो पाजला जातो. जर एखाद्या शेतकऱ्याकडं तो पण अवेलेबल नाहीये किंवा चीक पण नाहीये तर आपण आपली कंपनी चीक पण बनवते पावडर फॉर्ममध्ये, तर आपण इथे 1 ते 5 दिवस पास जातो.
हम्म. हम्म. हां हां. हम्म.
5व्या दिवशी डायरेक्ट मिल्क रिप्लेसरवर शिफ्ट होतो किंवा आपण 50-50 2 दिवस करतो, म्हणजे 1 लिटर म्हणजे 50% दूध 50% Milk replacer, आणि तिसऱ्या दिवशी कंटिन्युअस आपण Milk replacer येऊन जातो.
हम्म. हां हां.
आणि त्याच्यानंतर मिनिमम शेतकऱ्यांनी 2 ते 2.5 लिटर एका टायमाला दिलेलं पाहिजे आपलं Milk replacer.
आणि किती महिन्यापर्यंत द्यायचं आहे?
सर हे आपण कसं आहे आता जर प्रॉपरली ना तिची काप स्टार्टर जर 1 ते 1.5 ते 2 kg खायला सुरुवात केली ना, ती 75 दिवसात करू किंवा 80 दिवसात करू किंवा 90 दिवसात करू, त्या टाइमला आपण ते पूर्णपणे बंद करू शकतो.
हम्म, हम्म. हां हां. बरोबर.
म्हणजे आपण प्रॉपरली सांगत नाही तुम्ही 3 महिने द्या, 3.5 महिने द्या, जेवढं कालवडीचं वेट आणि प्लस काप स्टार्टर जेवढं खाईन ना तेवढं तिला आपल्याला उपयुक्त येते.
हम्म, हम्म.
मग आपण त्याच्यानंतर कमीत कमी 80 ते 85 दिवसानंतर आपण बंद करून टाकतो.
बरोबर. बंद करून टाक.
हो सर.
तर मित्रांनो, जसं आपण आता बघतोय जे प्रोडक्टची आपण माहिती घेतलेली ते आपल्याला आता बनवून दाखवणार आहे. आता ते कसं बनवणार तुम्ही?
सर आपण ना आता ना 40 ते 42 डिग्री सेल्सिअस एवढं तापमानाचं पाणी घेतलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यात आता हे बघू शकता आपण शुद्ध पाणी आहे पूर्ण.
हम्म.
त्यात आपण आपली सर्वल कंपनीची 140 ग्रॅम एका लिटर पाण्याला, हे 1 लिटर पाणी आहे, तर आपण 140 ग्रॅम एका लिटर पाण्याला ही पावडर टाकतो.
हम्म. हां हां.
ही पावडर टाकल्यानंतर सर आपण ना त्याला चांगल्या साह्याने आपण पूर्ण मिक्स करतो. तर हे बघू शकता तुम्ही, म्हणजे प्रॉपर तरीकेने ना, म्हणजे प्रॉपर पद्धतीने ना ही पूर्ण मिक्स होऊन जाते. त्याच्यात ना आपले गाठ बनत किंवा काय थर नाही काय नाही, पूर्ण आपलं हे मिल्क पद्धतीनेच तयार होतं बघा. तर आपण आता बघू शकता
म्हणजे प्रॉपर दूधच तयार होऊन जातं.
प्रॉपर दूध तयार होतं. हे दूध आहे, आता हे आपण हे बॉटलमध्ये अप्लाय करू.
आता समजा पाणी किती घेतलं तुम्ही?
सर हे आपण 1 लिटर पाणी घेतलं.
1 लिटरला पावडर किती टाकायची?
आज सर आपण 140 ग्रॅम 1 लिटरला पाणी टाकलं.
140 ग्रॅम.
जर शेतकऱ्यांनी 2 लिटर पाजायचं असेल तर 280 ग्रॅम आपण हे टाकू शकतो. इंटू करत जायचं सर, 140 इंटू जेवढं लिटर पाजलं ना, कमीत कमी शेतकरी काही 3 लिटर पण पाणी बघ याच्यात काही खाली पण प्रॉपर तरीके मिक्स होतं.
हां, अच्छा अच्छा. मित्रांनो बघू आता आपण. हां मित्रांनो बघूया आपण एक कालवडीला पाजून पाहूया आता. कालवडी पित्या नाही पित्या,
सर बघा हे खाली पण कोणत्याच प्रकारे राहत नाही, काहीच राहत नाही.
म्हणजे काहीच राहत नाही त्याच्यात, पूर्ण मिक्स.
आपण हे कालोडीला पाजून दाखवतो.
मित्रांनो आता बघू शकतो मी कालवड एकदम म्हणजे जे दूध जसं दूध पिता मिल्क त्या प्रमाणात पिते. म्हणजे पूर्ण कालवडी जे आहे ते पहिल्यापासून याच्यावरच आहे, मिल्क रिप्लेसरवर. साधारण स्टार्टिंगचे 5 ते 6 दिवस कधी सोडलं तर असा विषय. तर मित्रांनो हे सांगायचं होतं, जर कोणाला लागलं तर प्रोडक्ट तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट तुम्हाला कसं करावं?
सर माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देत ना सरांना देईन, तिथून डायरेक्टली मला कॉन्टॅक्ट केला तरी मी प्रॉपरली सांगेन तुम्हाला कुठे भेटतं. तर तुम्ही तिथून जाऊन परचेस करू शकता. नाहीतर आपली कुरिअर सेवा पण उपलब्ध आहे, तर आपण डायरेक्टली कुरिअर पर करून शेतकऱ्याला घर टू होम डिलिव्हरी पण भेटते ते.
होम डिलिव्हरी पण.
हो सर.
तर मित्रांनो पुरा महाराष्ट्रामध्ये ही सर्व्हिस उपलब्ध आहे. जर तुम्ही यांचा नंबर मी स्क्रीनवर देऊन टाका, यांना तुम्ही बिंदास कॉन्टॅक्ट करा. आणि जर कोणाला लागलं Milk replacer, बरेच जण माग कमेंट पण आले ती मिल्क रिप्लेसरबद्दल व्हिडिओ बनवा. तर व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हाच आहे, जर कोणाला Milk replacer लागत असेल चांगल्या म्हणजे योग्य पद्धतीचं, तुम्ही बिंदास यांना कॉन्टॅक्ट करा. यांचा मी नंबर स्क्रीन आणि डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकन, कमेंट बॉक्समध्ये पण देऊन टाकतो. बिंदास यांना संपर्क करा. आणि तुम्ही ऑल महाराष्ट्र बाहेर पण जे कोणी व्हिडिओ बघत असाल तर कुठं पण मागू शकता.
हो सर, 100% उपलब्ध होईल तुम्हाला ते.
तर 110 किलो.
नाही नाही, 120, 119, 119 ही.
120 आहे. हा, 119 ही.
एक मिनिट थांबा, तरी पण प्रॉपर घ्या बरं का.